21 जानेवारी आइंदुरदेव सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा जन्मदिवस आणि या दिवशी आदर संपूर्ण महाराष्ट्रात देश भरामध्ये दे। आदरणीय बाळासाहेबांची जयंती मोठ्या उपक्रमांनी कार्यक्रमांनी सर्व शिवसेनेचे साथीदार मी सिंधुदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती निमित्त मी बाळासाहेबांना विनम्र अभिवादन करतो त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो खरं म्हणजे तेवीस जानेवारी हा शिवसैनिकांच्या जीवनामध्ये तसा बघायला गेला तर बाळासाहेब असताना आनंदोत्सव साजरा करायचो आपण वाढदिवस साजरा करू संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध उपक्रमांनी बाळासाहेबांचा वाढदिवस साजरा करण्याची परंपरा राज्यभरात आहे देशभरामध्ये होती आणि आजही विविध कार्यक्रम समाज उपयोगी हो लोकाभिमुख कार्यक्रम आयोजन करून बाळासाहेबांची जयंती देखील साजरी केली जाते पुढच्या वर्षी जन्मशताब्दी वर्ष आहे आणि खर म्हणजे बाळासाहेबांचे विचार आम्ही घेऊन त्यांच्या विचारांनी प्रभावित होऊन अनेक कार्यकर्ते शिवसेनेत आले शिवसेनेमध्ये काम केलं शिवसेना मोठी करण्याचं काम बाळासाहेबांच्या आशीर्वादाने आपल्या सगळ्यांना माहिती आहे आपण सगळे साक्षीदार आहात महाराष्ट्रातली जनता साक्षीदार सध्याच्या अडीच वर्षामध्ये महायुतीच्या कारकिर्दीमध्ये बाळासाहेबांना अपेक्षित असलेलं ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण आम्ही केलं सर्वसामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे अन्यायाला वाचा फुटली पाहिजे हे बाळासाहेबांचा जे काही मूल मंत्र होता ती शिकवण होती ती पुरेपूर आचरणात आणण्याचं काम आम्ही केलं आणि म्हणूनच सर्वसामान्य लोकांसाठी शासनाच्या माध्यमातून अनेक लोकाभिमुख योजना आम्ही सुरू केल्या बाळासाहेबांचा विचार विकास आणि सर्वसामान्य माणसाला न्याय आणि म्हणून आपण पाहतो की गेल्या अडीच वर्षात या राज्याचा विकासही झाला विकासाचे प्रकल्प पुढे गेले त्याचबरोबर लोकाभिमुख कल्याणकारी योजना देखील आम्ही आणल्या आणि या सर्व योजनांचा फायदा अगदी आमच्या लाडक्या बहिणींपासून भावांपासून शेतकऱ्यांपासून तरुणांपासून ज्येष्ठांपासून सगळ्यांना स्वप्न सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं ते देखील आम्ही अडीच वर्षांमध्ये त्याला गती देऊ शकलो आणि त्या कामाची पोचपावती झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या महाराष्ट्रातल्या जनतेने आम्हाला दिली आणि महायुती थोड्या थोडक्याने अतिशय मान असा विजय मिळवला आणि लोकांनी लँडस्लाइड केलं लो। आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीही एवढं यश युतीला किंवा अन्य कुठल्याही पक्षाला मिळालं नाही एवढं प्रचंड यश केलेल्या कामाची पोचपावती म्हणून जनतेने दिली म्हणूनच आम्ही बाळासाहेबांचे विचार पुढे आमची आणखी जबाबदारी वाढली लोकांनी मॅन्डेट दिलेला आहे आणि त्यामुळे लोकांसाठी जे करायचं ते सर्वसामान्य साम। लोकांसाठी या महाराष्ट्रातल्या जनतेसाठी या महाराष्ट्रातल्या जनतेच्या कल्याणासाठी आणि या महाराष्ट्राच्या विकासासाठी आणि त्यामुळे आजही सगळीकडे महाराष्ट्रभर देशभर जिथे जिथे शिवसैनिक आहे तिथं तिथं बाळासाहेबांच्या जयंतीचा कार्यक्रम आयोजित केला जातो आज मुंबईत देखील बाळासाहेबांच्या जयंतीच शिवोत्सव देखील आयोजित आमच्या कार्यक्रम केला आहे त्यामुळे मी पुन्हा एकदा आदरणीय सम्राट बाळासाहेबांना अभिनंद लागला बाळासाहेबांनी अनेकांना मुख्यमंत्री बाळासाहेब होते बाळासाहेब होऊ शकत नाही त्यामुळे बाळासाहेबांचे विचार घेऊन आम्ही पुढे गेलो सत्तेतून बाहेर पडलो एवढं धाडस आम्ही दाखवलं पण लो काही लोकांनी बाळासाहेबांचे विचार सोडले आणि स्वतःच्या स्वार्थासाठी सत्ता मिळवली आणि ज्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले त्यांना जनतेने या निवडणुकीमध्ये जे काही उत्तर द्यायचं ते दिलेलं आहे आणि म्हणून बाळासाहेबांच्या विचारांची तत्वाशी कधीही आम्ही गडजोड करणार नाही बाळासाहेबांचे हिंदुत्वाचे विचार पुढे घेऊन जाऊ देशभर राज्यभरामध्ये आणि या राज्यांचा विकास या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून सर आपण काल आहे व्हिडिओ कॉन्फरन्स द्वारे पदाधिकारी पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला शासनाच्या योजना तुम्ही देखील मुख्यमंत्री असताना कार्यकर्त्यांना सुद्धा सांगितलेलं आहे एक महाराष्ट्रभर दौरा आहे कशा प्रकारे कार्यकर्ता हा जो आहे हा घरात नाही लोकांच्या दारात शोभून दिसतो असं बाळासाहेब म्हणायचे आणि म्हणूनच आपण आम्ही शासन आपल्या दारी ही योजना राबवली असता लाडकी बहीण असेल अनेक योजना आहेत त्या लोकांना मिळाल्या पाहिजे आणि म्हणूनच आपल्या शासनाने जे घेतलेले निर्णय योजना लोकांपर्यंत पोहचवणं हे शिवसैनिकाचं काम आहे कार्यकर्त्याचं काम आहे कारण आपण सुरू केलेल्या योजनांचा लाभ हा कागदावर न राहता लोकांपर्यंत पोचला पाहिजे लोकांच्या जीवनामध्ये बदल घडला पाहिजे हे मी काल सांगितलं आणि युवा सेनेने देखील ते करावं युवासेना आता दहा फेब्रुवारी ते एकतीस मार्च पर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये युवासेनेचे युनिट शाखा सुरू करणं सदस्य नोंदणी करणं कॉलेज वाईज युनिट सुरू करणं या सगळ्या युवकांना घेऊन आणि कॉलेजमधल्या विद्यार्थी असतील शाळांचे प्रश्न असतील कॉलेजचे प्रश्न असतील हे सगळं घेऊन या ठिकाणी काम करत आणि नक्कीच महाराष्ट्रामध्ये शिवसेना मोठी होते इतर पक्षातले लोक आपल्या विचारधारेला मानून शिवसेनेमध्ये येतात आपण पाहतोय तुम्ही रोज येता इथं एवढा प्रचंड शिवसेनेमध्ये दाखल होण्याचा भोग लागलेला आहे त्याचं कारण एवढंच की आम्ही शिवसेना प्रमुखांचे बाळासाहेबांचे विचार त्या विचारांच्यावर पुढं नेण्याचं काम करतोय आनंदिरी साहेबांची शिकवण जी, जी आहे सर्वसामान्य माणसाला न्याय देणे ते आम्ही पुढे नेतो आणि म्हणूनच हे सर्वसामान्यांचं सरकार आहे आणि दिलेले शब्द या ठिकाणी पाळणारे लोक आहे शिवसेना आणि म्हणूनच या ठिकाणी शिवसेना राज्यक्त वाढते परंतु देशभरातून शिवसेनेला आग्रही मागणी आहे की शिवसेनेच्या शाखा सुरू झाल्या पाहिजे शिवसेना तिकडे केली पाहिजे इतर राज्यातले लोक पण जे यापूर्वी उघाटामध्ये राज्याचे प्रमुख हे सर्व लोक बऱ्याच म्हणजे बहुतेक राज्यामध्ये शिवसेना बाळासाहेबांच्या विचारांची विरोधी अरे बाबा विरोधी पक्षाला दुसरा काय धंदा आहे का आता त्यांना जनतेने त्यांना का जागा दाखवलेली आहे या निवडणुकीमध्ये नकली आणि असली कोण आहे हे लोकांनी दाखवलंय ऐंशी जागा आम्ही लढवल्या साठ जागा आम्ही जिंकलो लोकसभेच्या सात खासदार लोकसभा जिंकलो त्यामुळे आता जे लोक म्हणत होते की न्यायालयावर आमचा विश्वास नाही निवडणूक आयोगावर आमचा विश्वास नाही याद्यांवर आमचा विश्वास नाही वर आमचा विश्वास नाही आता आम्ही लोकांच्या जनतेच्या न्यायालयात जाऊन आम्ही न्याय मिळून घेऊ जनतेच्या दरबारात झाल्या निवडणुका झाल्या आणि सत्त्याण्णव आम्ही ऐंशी जागा लढवून साठ जागा जिंकलो त्यामुळे शिक्कामोर्तब जनतेने केलेलं आहे आता आत्मपरीक्षण कोणी करायला पाहिजे आमच्यावर आरोप करणाऱ्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे आणि म्हणून जेव्हापासून आमचं सरकार स्थापन झालं तेव्हापासून हे आरोप सुरू आहे एकही दिवस गेला का या एकनाथ शिंदेवर आरोप झाला नाही म्हणून एकही दिवस सोडला का पण मी आरोप केला नाही मी काम केलं आणि म्हणून जनतेने जनते त्यांना त्याचं उत्तर दिलं त्यांना त्यांची जागा दाखवली हे असेच बोलत राहिले असेच आरोप करत राहिले असेच शिवाय शाप दिले तर ह्या जनतेला हे आवडत नाहीये हे विसाच्या वर्तात पुढचं शून्य निघून जाईल आपली माणसं आपलं दुकान श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान मनमोहक वस्त्रालंकार वाजवी किंमत आणि विनम्र सेवा सहावार साडी नववार साडी बनारसी सिल्क शूटिंग शर्टिंग मंचर टोपी टॉवेल शाल फेटा आधी एका छताखाली लग्न बसत्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग एक वेळ अवश्य भेट द्या खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य आमचा पत्ता शाखा नंबर एक श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर अगस्ती कॉम्प्लेक्स पहिला मजला बाजार तळाजवळ अकोले तालुका अकोले आणि शाखा नंबर दोन श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान भिंगारे गोडाऊन शेजारी दत्त मंदिर रोड कचेरी परिसर अकोले प्रोप्रायटर बेनके बंधू संपर्क पंचाहत्तर अठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस